नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये अतिशय झणझणीत आणि चमचमीत झटपट तयार होणारे सुकट घालून वांग्याचं भरीत पाहणार आहोत. तर आपण बऱ्याच प्रकारे वांग्याचं भरीत करतो, पण सुकट घालून वांग्याचं भरीत तुम्ही बनवलं तर अप्रतिम लागते. एकदा बनवलं तर पुन्हा पुन्हा खाल इतके चविष्ट बनते. तर नक्की रेसिपी आवडली तर ट्राय करा आणि जास्तीत जास्त लाईक अँड शेअर पण करा. तेव्हा रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. तर इथे वांग्यासाठी लागणारे साहित्य पाहावे. तिथे एक मोठे वांगे घेतले आहे भरतासाठी, तसेच लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत पंधरा ते वीस आणि हिरवी मिरची घेतली आहे चवीनुसार. तर इथे वांगे स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहे आणि अशा प्रकारे छान कट करून घेणे, कारण जेव्हा आपण वांगे भाजतो तेव्हा ते मोठ्याने फुटले जाते, तर ते फुटू नये. तसेच ह्या चिरा किंवा ह्या छेद दिल्यामुळे वांगे आपले आतपर्यंत छान झटपट व लवकर शिजते. तर जे कट केलेले आहे त्यामध्ये एक ते दोन हिरवी मिरची तसेच लसूण पाकळ्या पाच ते सहा ह्यामध्ये खोचून घ्यायच्या आहेत. जेव्हा आपण हे वांगे भाजू तेव्हा अतिशय त्या अप्रतिम लागतात. तर ह्या वांग्याला अशा प्रकारे हलके थोडेसे तेल लावून घ्यायचे आणि जे लसूण पाकळ्या व हिरवी मिरची राहिलेली आहे त्या त्याची आपण छान पेस्ट करून घेणार आहोत. तर गॅसवर एक जाळी ठेवून वांगे आपल्याला मोठी गॅसची फ्लेम करून अशा प्रकारे छान वांगे छान आतपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर हे वांगे अशा प्रकारे भाजताना ती हिरवी मिरची तसेच लसूण पाकळी छान आतमध्ये भाजल्या जात आहे. तर हे प-, पाहू शकता वांगे शिजले की नाही कसे पाहावे, तर सुरीचे टोक यामध्ये खोवून पाहायचे आहे. तर इथे व-, सहज आपले सुरीचे टोक जात आहे, म्हणजे आपले वांगे छान आतपर्यंत शिजलेले आहे. आणि थोडे वांगे थंड झाल्यानंतर अशा प्रकारे हाताने आपल्याला ही जी करपलेली साल आहे, भाजलेली साल आहे ती काढून घ्यायची आहे. तुम्ही नळाखाली वांगे धरले तरीही ती वरची साल अतिशय झटपट निघून जाते. निघून झाल्यानंतर सुरीने अशा प्रकारे छान आपल्याला हे वांगे स्मॅश करून घ्यायचे आहे. तर हे साईडला ठेवूया. आता आपण वांग्याचं भरीत बनवण्यासाठी इथे सुकट घेतलेली आहे एक वाटी. तर इथे तुम्ही सुकट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर जास्त आवडत असेल तर जास्त घेतली तरीही चालेल. ही सुकट स्वच्छ साफ करून घेऊन इथे कढईमध्ये आपल्याला दोन ते तीन मिनटं छान हलकी भाजून घ्यायची आहे. आणि भाजून झाल्यानंतर एका स्वच्छ पाण्याने धुवून पुन्हा एकदा आपल्याला ही भिजत ठेवायची आहे तीन ते चार मिनटं. तोपर्यंत सुकट भिजत आहे तर आपण इथे वा-, वांग्याचं भरीत बनवण्यासाठी फोडणी तयार करूया. तर इथे दोन पळी मी तेल घेतलेले आहे. तेलाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल तापल्यानंतर अर्धा लहान चमचा जिरे तसेच कढीपत्त्याची काही पाने आणि जो आपण लसूण व हिरवी मिरची घेतलेली आहे तोही छान खलबत्त्यामध्ये ठेचून ह्याची पेस्ट करून घेतलेली आहे. तर हिरव्या मिरचीचा व लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत अर्धा ते एक मिनिटपर्यंत हे परतून घेणे. तर परतल्यानंतर इथे आपल्याला एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदाही घ्यायचा आहे आणि तो छान आपल्याला हलका नरम होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर हा पा कांदा पाहू शकता, छान ट्रान्सपरंट असा भाजला गेला आहे. तर इथे आपण सुकट वापरत आहोत म्हणून इथे मी तीन कोकम घेतलेले आहे. ते कोकम मी छान मिक्स करून घेणे. तसेच त्यामध्ये एक मध्यम आकाराचा टॅमॅटो, तोही बारीक चिरलेला, आपल्याला छान नरम होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. टॅमॅटो छान नरम शिजल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे, दोन चमचे हळद घेतले, पाव लहान चमचा. तसे इथे मी मालवणी मसाला घेतलेला आहे एक चमचा, क रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर आणि धने पावडर एक लहान चमचा. तर इथे मालवणी मसाला जर तुमच्याकडे नसेल तर कोणतेही लाल तिखट वापरू शकता, पण आपण ह्यामध्ये हिरवी मिरची वापरली आहे, त्यानुसार हिर लाल मिरचीचे तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर मसाले छान तेलामध्ये अर्धा ते एक मिनिटभर तेल सुटेपर्यंत परतल्यानंतर जे आपण सुकट भिजत ठेवलेली होती ती छान घट्ट पिळून ह्यामध्ये मिक्स करायची आहे. इथे तुम्ही जी मोठ्या आकाराचा जवळा असतो तो वापरला तरी चालेल. ह्याला ह्या सुकटीलाही जवळा म्हणतात, तुम्ही काय म्हणता ते नक्की मला कमेंट करून सांगा. तर छान ही सुकट दोन ते तीन मिनटं ह्यामध्ये परतून झाल्यानंतर जे वांगे आपले ब भाजून घेतलेले आहेत ते ह्यामध्ये मिक्स करायचे आहे. तर इथे मसाल्याचे प्रमाण तसेच सुकटीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. अतिशय अप्रतिम हे भरीत लागते. तर हे छान वांगे ह्यामध्ये मिक्स करून झाल्यानंतर मीठ टाकायचे आहे चवीनुसार. तर हे ते सर्व साहित्य तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. नक्की एकदा ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा हे वांग्याचे भरीत तुम्हाला कसे वाटले. तर मीठ छान यामध्ये मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवून ह्याला एक दणदणीत आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून मसाले छान या भरतामध्ये मुरले जातील. तर छान इथे पाहू शकता आपले हे झणझणीत आणि चमचमीत वांग्याचे भरीत तयार आहे. तर हे वांग्याचं भरीत अतिशय झटपट आणि मस्त असे झणझणीत चमचमीत तयार होते. तर इथे बारीक चिरलेली कोथिंबीर तीही पुन्हा एकदा छान मिक्स करून घेत आहे. तर अशा प्रकारे हे आपले छान झणझणीत चमचमीत सुकट घालून वांग्याचे भरीत तयार आहे. तर छान आपण हे आता प्लेट करूया. तर इथे सुकट घालून वांग्याचं भरीत तसेच सुकटाची सुकी चटणी, तर याची रेसिपी जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. अतिशय अप्रतिम लागते. तसेच बारीक चिरलेला कांदा आणि छान गरम गरम तांदळाच्या भाकरीबरोबर किंवा कोणत्याही तुम्ही भाकरीबरोबर हे सुकट घालून वांग्याचं भरीत अतिशय अप्रतिम लागते. नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली तर प्लीज कमेंट करून सांगा कशी वाटली ते. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.